पालिकेतून प्रशासनाने कुठलंही आम्हाला उत्तर दिलं नाही तरी आम्ही आमरण उपोषण करायचं ठरवलेलं आहे.
दर 5-6 महिने पत्र टाकत राहिलो, पण महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याने या विषयामध्ये संवेदनशीलता दाखवली नाही. आम्ही महानगरपालिकेमध्ये सुद्धा तीव्र आंदोलन पुकारू.
Navi Mumbai महानगरपालिकेच्या विरोधामध्ये या ठिकाणी काही उबाठा गटाचे पदाधिकारी उपोषणाला बसलेले आहे. आपण करावे गाव या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत मिलिंद भोईरे सर, काय सांगाल, नेमकी काय मागण्या घेऊन तुम्ही उपोषणाला बसले?
आमच्या मुख्यतः दोन मागण्या आहेत. एक तर TH चाणक्यचा मागचा रस्ता करून तिथं दशक्रियाविधीसाठी शेड करावा आणि दुसरी मागणी आमची समाज मंदिर आणि जो आमचा गावदेवीचा मैदान आहे तिथं सुशोभीकरण करायचं.
सर, या ठिकाणी तुम्ही ह्या मागण्या पालिकेकडे मांडल्या होत्या का? पालिकेकडून काय उत्तर आलेलं आहे?
2021पासून आमचे सुमित्रा कडू साहेब पत्रव्यवहार करत आहेत, म्हणजे आमची सर्वच टीम त्याच्या मागे आहे. परंतु तिथून काही आम्हाला अपेक्षित उत्तर आलं नाही. आम्ही रिसेंटली आता जेव्हा आम्ही 4-5 दिवसापूर्वी गेलो होतो त्यावेळेला आम्हाला पालिकेतून असं समजलं की ही तुम्ही जी जागा मागता ती नेरूळच्या हद्दीत आहे. आम्ही नेरूळवाल्यांना सांगितलं, ते सांगतात ही इथं बेलापूरमध्ये हद्द आहे. ॲक्च्युअली त्यांनाच माहिती नाही ही हद्द कुठे आहे ती.
पालिकेचे अधिकारी कोणी या ठिकाणी आले होते का?
अजूनही कोणी इथं अधिकारी आलेला नाही.
आता हे उपोषण तुमचं कसं असणार आहे, म्हणजे किती ते किती, काय याचा पुढचा पवित्रा असणार आहे?
आता आम्ही तर आज तर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे, परंतु जर पालिकेतून प्रशासनाने कुठलंही आम्हाला उत्तर दिलं नाही तरी आम्ही आमरण उपोषण करायचं ठरवलेलं आहे.
आपल्यासोबत समीर बागवान देखील आहेत. सर, काय सांगाल, नेमकी काय मागणी आहे?
ShivSena च्या माध्यमातून 2021 पासून या ठिकाणी पत्रव्यवहार करून सातत्याने पाठपुरावा सुरू आहेत. दोन मूलभूत विषय आहेत. एक सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, करावेगाव आणि परिसरातील नागरिकांना घरामध्ये दुःखद कार्य झालं तर दशक्रिया विधीसाठी TS चाणक्यच्या मागे एक जागा आहे, त्या ठिकाणी जावं लागतं. तिथे जाण्यासाठी पायवाट आहे आणि आतमध्ये रस्त्याने जायचं असेल तर TS Chanakya संस्थेची लिखित परवानगी घेऊन जावं लागतं. आणि ज्या ठिकाणी दशक्रिया विधी केले जातात त्या ठिकाणी कुठलीही शेड नाही, कुठलीही मूलभूत व्यवस्था नाही. तर ही व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी सन 2021 साली तत्कालीन आयुक्तांकडे आम्ही पत्राद्वारे केली होती. मात्र आणि सातत्याने केली, 2021ला केली, 2022ला केली, 23ला केली, दर 5-6 महिने पत्र टाकत राहिलो, पण महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याने या विषयामध्ये संवेदनशीलता दाखवली नाही. त्याचप्रमाणे इथे एक गावदेवी मंदिर मैदान आहे, त्या मैदानामध्ये त्यांनी मंडप स्टेज उभारलेला आहे, मात्र त्या ठिकाणी समाज मंदिर उभारण्यात यावं अशी आम्ही मागणी केलेली आहे. आपण पाहाल तर बेलापूरमध्ये वारकरी भवन आहे, नेरूळला अहिल्या देवी होळकर सभागृह आहे आणि जुईनगरला महानगरपालिकेचं सभागृह आहे. ही सभागृह लोकांना माफक दरामध्ये घरगुती कार्यक्रमासाठी मिळतात. या ठिकाणी लोकांना माफक दरामध्ये मिळणारं कुठलंही समाज मंदिर उपलब्ध नाही. त्या ठिकाणी समाज मंदिर बांधण्यात यावं, जेणेकरून येथील ग्रामस्थ असतील, करावे गावातील परिसरातील नागरिक असतील, त्यांचे घरगुती कुठलेही कार्यक्रम असतील त्यांना स्वस्त दरामध्ये या ठिकाणी समाज मंदिर उपलब्ध होईल. या दोन्ही मागण्या सातत्याने करूनसुद्धा महानगरपालिकेकडून थंड प्रतिसाद आहे, त्यामुळे आज उपोषणाचा हत्यार आम्ही उपसलेला आहे.
सर, आता याची पुढचा पवित्रा काय असणार आहे, काय त्याबद्दल तुमचं अधिकाऱ्याकडून काय उत्तर आलेलं आहे?
निश्चितपणे आमचे जिल्हाप्रमुख सन्माननीय प्रकाश पाटील साहेब असतील, अतुल कुलकर्णी साहेब असतील, संतोष घोसाळकर साहेब आहेत, कडू साहेब आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महानगरपालिकेमध्ये सुद्धा तीव्र आंदोलन पुकारू, कारण हा विषय जनसामान्यांचा आहे, लोकांच्या दैनंदिन आयुष्याशी निगडीत हा विषय आहे. त्यामुळे या विषयामध्ये कुठल्याही पद्धतीची माघार आम्ही घेणार नाही. हा विषय तडीस लावल्याशिवाय ShivSena थांबणार नाही.
आता ShivSena उबाठा गटाने आज या ठिकाणी आत्ताच आपल्याला मिलिंद भोईर असतील यांनी सांगितलं की दशक्रिया विधीसाठी चाणक्याच्या पाठचा रस्ता दुरुस्त व्यवस्थित करून देणे. आणि हा फक्त करावे गावाचा प्रश्न नाही आहे, तर या ठिकाणी कॉलनीमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांचा हा प्रश्न आहे. कारण करावा गावच्या मध्ये आणि कॉलनीच्या मध्ये जी स्मशानभूमी आहे तिथं आमच्या सगळ्यांचे जे लोक गेलेले असतात त्यांचा अंत्यविधी केला जातो आणि अंत्यविधी केल्यानंतर त्याचा दशक्रिया हा कार्य आपल्या हिंदू धर्माचा एक म्हणतात पवित्र एक विधी आहे, तो पार पाडला जातो. तो विधी पार पाडण्यासाठी इथे कुठेही जागा नाही आहे, तर ती दुरुस्त करून मागितलं तर त्याच्यामध्ये काही गैर नाही आहे. तो पालिकेनं या उपोषण करण्याची सुद्धा वेळ आणायला नाही पाहिजे होती. त्या पद्धतीनं जसं समाज मंदिराचा जो विषय मांडला तर खरंच समाज मंदिर हे या ठिकाणी खूप आवश्यक गोष्ट आहे. आज UddhavThackeray गटाच्या लोकांनी हा जो अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन इथे बसलेले आहेत, त्यांना आम्ही राष्ट्रवादी Congress शरद पवार चंद्र गटाच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे.
सीवूड नेरूळ इथे सन्माननीय आमचे उपजिल्हा प्रमुख सुमित्र कडू यांनी आज हा आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. त्यांच्याबरोबर मिलिंद भोईर आहेत, समीर बागवान आहेत, विशाल विचारे आहेत. याचं कारणच असं की आज ते 2021 सालापासून मागणी करतायत की इकडे आमच्याकडे समाज मंदिर पाहिजे किंवा इकडे अंत्यविधीसाठी जे काय विधी करतात तर त्यांना एखादी शेड पाहिजे म्हणून. परंतु 2021पासून जर का मागणी करून जर का हे मागण्या जर का मान्य करत नसतील तर महापालिकेचं हे धोरण आहे का की सत्ताधारी पक्षाचंच फक्त काम करायचं आणि विरोधकांना तसंच ठेवायचं? असं जर का धोरण असेल तर मी आत्ता देखील मी देखील सभागृह नेता होतो. मी आत्ता कमिशनरपासून सगळ्यांना फोन केले. कमिशनर साहेब दिल्लीमध्ये पुरस्कार घ्यायला गेलात. कसला पुरस्कार घेताय?
लोकांना तुम्ही जनसुविधा देत नाही आहेत, जर का विकास कामं जर का ही होत नाही आहेत तर पुरस्कार कसले घेताय? काय करायचे ते आम्हाला पुरस्कार? आम्हाला पुरस्कारांची गरज नाही, आम्हाला कामं करून द्या. मी ॲडिशनल कमिशनरना फोन केला, आधारवाड साहेबांना, सिटी इंजिनियरना फोन केला, एक जण फोन उचलत नाही आहेत. तर हे कसले अधिकारी, कोणाचे अधिकारी आहेत हे? मी म्हणून मगाशी कमिशनर साहेबांच्या PAला देखील सांगितलं आणि बाकीच्यांना पण सांगितलं की जर का तुम्ही याच्यावरती काही उत्तर देणार नसाल तर आम्हाला महापालिकेमध्ये घुसून आम्हाला हे मागच्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतील. मला इकडचे प्रशांत नेरकर जे आहेत आता वॉर्ड ऑफिसर, त्यांनी सांगितलं की मी अर्ध्या तासात इकडे येतो म्हणून, ते इकडे येतील आणि आमच्या मागण्या मान्य करतील अशी मला अपेक्षा आहे. तर जर का त्या मागण्या मान्य झाल्या तर ठीक, अन्यथा आम्हाला महापालिकेमध्ये घुसावंच लागेल असं मी ShivSena उबाठा वतीच्या पक्षाच्या वतीने सांगतो.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की काही शिवसेनेचे पदाधिकारी घेऊन आम्ही जनसामान्यांचा विषय पालिकेपर्यंत पोहोचू आणि तीव्र आंदोलन पुकारू असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।